Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर नगर परिषद आणि संगमनेर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती आणि स्वच्छता सेवा सप्ताहानिमित्त प्रवरा नदी, गंगामाई घाट, विजय घाट तसेच संपूर्ण घाट परिसर स्वच्छ करण्यात आला. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आणि नगर परिषद कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम मुख्याधिकारी रामदासजी कोकरे यांनी सर्व उपस्थित यांना स्वच्छतेबाबत शपथ दिली आहे. त्यानंतर परिसरामधील स्वच्छतेचा कार्यक्रम सुरू झाला. सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला. निघालेला कचरा एका गाडीमध्ये संकलन करण्यात येऊन परिसर पूर्णपणे स्वच्छ करण्यात आला. तसेच या कार्यक्रमामध्ये परिसरामधील नागरिकांनी आणि घाट परिसरामध्ये फेरफटका मारणाऱ्या सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये सहभाग नोंदवलाय. या कार्यक्रमासाठी संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदासजी कोकरे यांनी सर्व उपस्थित यांना आपल्या घरामधील कचरा वर्गीकरण करण्याबाबत माहिती दिली आहे. कचऱ्याचं वर्गीकरण का महत्त्वाचं आहे आणि आपल्या घरामधील ओला आणि सुका कचरा तसेच घरगुती घातक कचरा वर्गीकरण करणं का महत्त्वाचं आहे, याचं महत्त्व त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे नागरिकांनी ओला आणि सुका कचरा यांचं वर्गीकरण करून दिल्यास नगर परिषदेस ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करणं तसेच बायोगॅस निर्मिती प्रकल्प राबवणं सोपं जातं.
जो सुका कचरा आहे तो रिसायकल सेंटरला पाठवणं सोयीस्कर होतं. दरम्यान आपल्या घरामधील ओला आणि सुका कचरा यांचं वर्गीकरण करून या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन मुख्याधिकारी कोकरे यांनी केलंय. तसेच पर्यावरणासाठी कचरा वर्गीकरण खूप महत्त्वाचं आहे. कचरा वर्गीकरण न केल्यास मिश्र कचऱ्यामुळे जमिनीचे, पाण्याचे आणि हवेचे प्रदूषण होतं, त्यामुळे साथीचे रोग बळावतात असं त्यांनी म्हटलं. सदर कार्यक्रमामध्ये संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य तांबे सर आणि संगमनेर नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी वगळे साहेब तसेच कार्यालय निरीक्षक गुंजाळ देवरे आणि आरोग्य निरीक्षक अमजद पठाण तसेच राहुल मंडलिक, साजिद पटेल, विशाल कोल्हे, शहर अभियंता जुन्नरे आणि पंकज मुंगसे, त्याचप्रमाणे टाउन प्लॅनिंगचे अभियंता मान्य देसले, ओंकार सर आणि गडाख मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या.
2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. सर्वप्रथम मी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन करतो. आपण हा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा स्वच्छता पंधरवडा म्हणून साजरा केलेला आहे. स्वच्छता ही सेवा या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना विनंती करतो की स्वच्छता करायची का गरज पडते, तर हे नागरिकांना एक शिस्त लागणं आवश्यक आहे आणि स्वच्छतेसाठी आपल्याला तीनच गोष्टीचं अनुकरण करणं आवश्यक आहे. एक, आपण उघड्यावर कचरा टाकायचा नाही. दुसरं, आपण प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळायचा आणि तिसरं, कचरा वर्गीकरण करून घंटागाडीत द्यायचा. या तीन गोष्टीचं जर आपण पालन केलं तर मला वाटत नाही की शहरातला कुठलाही कोपरा अस्वच्छ राहू शकणार नाही. तर आपण सर्वांनी, आपण महाविद्यालयीन विद्यार्थी आहात, आपण सर्वांनी एक आज खुणगाठ बांधू या मनाशी की माझ्या घरातला कचरा मी वेगळा करूनच घंटागाडीत देईल आणि नुसता ओला आणि सुका ह्या दोन प्रकारात कचरा वेगळा करून आपल्याला चालणार नाही. ओला कचरा हा आपल्याला कंपोस्टिंग किंवा बायोगॅसला वापरू शकतो, जो ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया होऊ शकते. परंतु सुका कचरा जो आहे तो कागद, प्लॅस्टिक, काच, धातू, मेटल, वेगवेगळे परत ई वेस्ट आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचा कचरा तुम्ही जर एकत्र केला तर एकत्र प्रक्रिया होऊ शकते का या कचऱ्याची? हा, मग त्यासाठी कचऱ्याची जी प्रॉपर्टी आहे, कचऱ्याचा जो गुणधर्म आहे त्याप्रमाणे तो वेगळा असणं आवश्यक आहे. आणि एवढे सगळे कचऱ्याचे प्रकार आहे, म्हणजे तुम्हाला एवढे डबे ठेवायची बिलकुल आवश्यकता नाही. दररोज ओला कचरा द्या, डायपर, सॅनिटरी नॅपकिन हो हा हे घरात ठेवू शकत नाही ते दररोज द्या. त्या व्यतिरिक्त जे काही कागद आहे, प्लॅस्टिक आहे, एका पिशवीमध्ये तुम्ही कागद साठवू शकता ना, एका पिशवीमध्ये तुम्ही प्लास्टिक साठवू शकता ना, तर ते घरात 2 पिशव्या तुम्ही ठेवा. त्या पिशव्यांमध्ये एकात कागद, एकात प्लास्टिक आणि दुसरा जो इतर कापड आहे, चप्पल आहे, हा कचरा दररोज निघणार आहे का तुमच्या घरात?
हा कधीतरीच निघणार आहे, तर तोही व्यवस्थित साठवून तुम्ही घंटागाडीत द्या. म्हणजे कचऱ्याचं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एकच उदाहरण सांगतो की पचन संस्था असते, आपल्या शरीरात पचन संस्था आहे. या पचन संस्थेला आपण जो आहार देतो तो पचला तरच ती दररोज दैनंदिन व्यवस्थित चालणार आहे. तर तुमच्या गावातला कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्याचं सुद्धा पचन संस्थेसारखं कार्य झालं पाहिजे. हे पचन संस्थेसारखं कार्य होण्यासाठी आपल्याला आपल्या घरातला कचरा वेगवेगळा देणं आवश्यक आहे. आपण ऊर्जा अक्षयतेचा नियम शिकलात, बरोबर ना? एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होतं, कुठलीही ऊर्जा नष्ट होत नाही, नाश पावत नाही. तसंच कचऱ्याच्या मधले जे घटक आहेत ते कुठलेही नष्ट होत नाहीत, नाश पावत नाही, फक्त एकाचं रूपांतर दुसऱ्यामध्ये होतं. त्या पद्धतीनं आपण आपल्या घरातला जो कचरा आहे, एक राष्ट्रीय साधन संपत्ती आहे, परंतु तो जर एकत्र टाकला तर ते आपल्या साधन संपत्तीचा विनाश आहे. ते वेगवेगळं ठेवलं तर त्या वेगवेगळ्या कचऱ्यातून आपण राष्ट्रीय साधन संपत्तीच्या माध्यमातून एक नवनिर्मिती करू शकतो. तर आपण सर्वजण तयार आहात ना? उद्यापासून तुमच्या घरातला कचरा या पद्धतीने येईल ना? चालेल. आम्ही सगळ्यांच्या घरी भेट देऊ, हा? आणि तुम्ही या कार्यात सहभागी व्हावा असं मी आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.